दुष्काळ.
एकनाथ शिंदे.
ओला दुष्काळ.
कलेक्टर साहेब.
ओला दुष्काळ.
तहसीलदार साहेब.
ओला दुष्काळ.
कृषी अधिकारी.
ओला दुष्काळ.
खासदार साहेब.
ओला दुष्काळ.
आमदार साहेब.
ओला दुष्काळ.
सरपंच साहेब.
ओला दुष्काळ.
ग्रामसेवक साहेब.
ओला दुष्काळ.
अजित दादा.
ओला दुष्काळ.
एकनाथ शिंदे.
ओला दुष्काळ.
एकनाथ शिंदे.
ओला दुष्काळ.
पालकमंत्री.
ओला दुष्काळ.
खासदार साहेब.
ओला दुष्काळ.
आमदार साहेब.
ओला दुष्काळ.
एकनाथ शिंदे.
ओला दुष्काळ.
कृषी मंत्री.
ओला दुष्काळ.
कृषी मंत्री.
ओला दुष्काळ.
कृषी मंत्री.
ओला दुष्काळ. हा.
जाहीर करा, जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा.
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 देवा भाऊ.
ओला दुष्काळ.
आमदार साहेब.
ओला दुष्काळ.
खासदार साहेब.
ओला दुष्काळ.
कलेक्टर साहेब.
ओला दुष्काळ. ओके.